मला संविधान मान्य नाही, देश जाती धर्मावर चालतो, बूट फेकणाऱ्या वकिलाचं खळबळजनक विधान. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयात बूट भिरकावण्याचा घृणास्पद प्रयत्न झाला. गेल्या कित्येक वर्षांपासून सर्वोच्च न्यायालयात वकिली करणाऱ्या राकेश किशोर या वकिलाने हे कृत्य केलं आणि त्याच्या या कृत्यानंतर संपूर्ण देशातून संताप व्यक्त करण्यात आला. सरन्यायाधीश पद हे अत्यंत मोठे आणि सन्माननीय आहे, असे असताना त्याने या पदावर बसलेल्या न्यायमूर्तींकडे बूट भिरकावण्याचा प्रयत्न केला आणि या वकिलावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते आहे. दरम्यान शरद पवार यांच्या पक्षाचे खासदार निलेश लंके यांनी या वकिलाची भेट घेऊन त्याला संविधानाची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र त्या वकिलांनी केलेल्या विधानानंतर आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. निलेश लंके यांनी आज 9 ऑक्टोबर रोजी गांधीगिरी करत वकील राकेश किशोर याची भेट घेतली. लंके यांनी त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आणि भारतीय संविधानाची प्रत भेट दिली. या कृत्यातून राकेश किशोर याला भारत देशातील संविधानाची जाणीव करून देण्याचा निलेश लंके यांचा प्रयत्न होता. किशोर याची भेट घेतल्यानंतर निलेश लंके यांनी माध्यमांशी संवाद साधला. या संवादादरम्यान त्यांनी राकेश किशोर याने मला संविधानच मान्य नसल्याची खळबळजनक माहिती दिली. देश जाती धर्मावर चालतो असंही राकेश किशोर यांनी म्हटल्याचं लंके यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi.